मित्रांनो, दोन हजार चोवीसमधली काय आहे शेवटची जाहिरात या ठिकाणी आणि वेगवेगळे सहा फॉर्म तुम्ही भरू शकता. किती? वेगवेगळे सहा फॉर्म तुम्ही भरू शकता. वेगवेगळ्या सहा परीक्षा होणार, वेगवेगळे सहा रिझल्ट लागणार, सहा ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला आणि सहा फी पण तुम्हाला वेगवेगळ्या वेळेस भरावी लागणार. हा पण याचा एक मुद्दा लक्षात घ्या. मग काल आपण बघितला होता की फक्त महिलांसाठी कोणती ऑपॉर्च्युनिटी आहे, तर तो पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे की ज्या फक्त महिला आहेत तुम्हाला फक्त महिलांसाठी, तिथं पुरुष नाही भरू शकत. परंतु आज आपण दोन्हींसाठी पण पाहणार आहोत, बाबा पुरुषांसाठी पण आणि महिलांसाठी पण कोणकोणते या ठिकाणी अर्ज आहेत. आणि जसं की सरळ सेवा परीक्षा आहे त्यामुळे फक्त एकच परीक्षा असणार आहे आणि या ठिकाणी वेतन तर जबरदस्त आहे, म्हणजे अडतीस हजार एवढा प्रतिमाना एवढं वेतन आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती पहा, लगेचच या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून टाका. हे सहा फॉर्म भरले तरी सुद्धा त्यासाठी जो या ठिकाणी सिलेबस आहे तो फक्त एकाच फीमध्ये म्हणजे फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपयेमध्ये तुम्हाला सर्व भेटतंय. व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम आधारित तुम्हाला भेटून जात आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर फक्त बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा किंवा डायरेक्ट दोनशे पंच्याहत्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवला की सर्व कंटेंट तुम्हाला वन टाईम दिलं जाईल. आणि संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर याची अप्लाय करण्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन देतो आहे, त्याद्वारे तुम्ही काय करू शकता, अप्लायसुद्धा करू शकता. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता समाज कल्याण आयुक्तालय आणि हे इतक्या वेळा या ठिकाणी म्हणजे व्हिडिओ तुमच्यासमोर येण्याची एकच महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी फॉर्म कमी आलेले आहेत. यापूर्वीच याची लास्ट डेट संपली होती, परंतु फॉर्म कमी आल्यामुळे वारंवार वारंवार काय करत आहेत, लास्ट डेट वाढवत आहेत. त्यामुळे हे अजूनही तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन अजूनही तुम्ही फॉर्म भरू शकता. तर बघा या ठिकाणी जर बघितलं पहिलं पद आहे मित्रांनो या ठिकाणी वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. ठीक आहे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, पुरुष पण फॉर्म भरू शकतात, महिला पण याला फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, त्यानंतर दुसरं आहे मित्रांनो या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक नावाचं हे पद आहे. कोणतं? समाज कल्याण निरीक्षक नावाचं या ठिकाणी पद आहे. याला पण दोन्ही पण फॉर्म भरू शकतात, महिला पण भरू शकतात आणि पुरुष पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. एकोणचाळीस पद आहेत. त्यानंतर येतं पद मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी गृहपाल अधीक्षक. गृहपाल अधीक्षक म्हणजे या ठिकाणी एकूण ब्याण्णव पदं आहेत. ठीक आहे, याला फक्त आणि फक्त महिला उमेदवार फॉर्म भरू शकतात. कोण भरू शकतं? फक्त महिला उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यामुळे महिलांसाठी सुपर डुपर, कोणता भरा ना भरा, ठीक आहे, यापैकी जे सहा पा सात पदं सांगतोय त्यापैकी कोणतं भरा किंवा न भरा, फक्त महिला अधीक्षक तर नक्की भरा. त्यानंतर या ठिकाणी येतं मित्रांनो गृहपाल म्हणजे अधीक्षक, हे सर्वसाधारणमध्ये येतं. सर्वसाधारण म्हणजे इथं पुरुष पण फॉर्म भरू शकतात आणि फिमेल पण म्हणजे महिला पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, दोन्ही पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर टोटल एकसष्ट पदं आहेत. ओके, तर या ठिकाणी पुरुषांसाठी ही संधी चांगली आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी काय पात्रता आहे, दोन्ही पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, ते पण आपण या ठिकाणी बघूया. निम्न श्रेणी लघुलेखक आहे, लघु टंकलेखक एक आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं प्रत्येकासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. जसं की गृहपाल अधीक्षक, ओके, सर्वसाधारण आणि महिला दोन्हीसाठी शैक्षणिक पात्रता सारखीच आहे. जसं की या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला कोणत्याही शाखेची तुमची पदवी पाहिजे आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी इंजिनिअरिंगमध्ये डिग्री झालं असू द्या, तुमचं बी ए झालेलं असू द्या, बी कॉम झालेलं असू द्या, बी एस सी झालेलं असू द्या, कोणत्याही तुमची डिग्री मान्यताप्राप्त डिग्री ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण पाहिजे आहे. आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे एम एस I T असलं पाहिजे, एम एस I T तुमचं कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. हे यासाठी महत्त्वाचे शैक्षणिक अट त्यांनी दिलेली आहे, तेवढं पाहिजेच आहे.
त्यानंतर दुसरं येतं समाज कल्याण, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. यासाठी काय पाहिजे आहे तर तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, कोणत्याही शाखेतील चालेल, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे एम एस I T पाहिजे, म्हणजे सेम वर जे पद पाहिलं त्यासारखंच या ठिकाणी तुम्हाला पात्रता दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक नावाचं तिसरं पद आहे. ओके, तुम्ही ह्या सगळ्यांसाठी मी जेवढं सांगतोय त्याला पात्र असाल तर सगळ्यांसाठी भरू शकता, फक्त फी तुम्हाला सेपरेट सेपरेट द्यावी लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी यासाठी जर आपण बघितलं तर यासाठी काय आहे मित्रांनो, समाज कल्याण निरीक्षक यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे एम एस I T या ठिकाणी तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर येतं उच्च श्रेणी लघुलेखक. मग यासाठी जर बघितलं तर तुम्हाला दहावी पास पाहिजे आहे, ठीक आहे, दहावी माध्यमिक शालांत परीक्षा बोर्डाची म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आहे किंवा त्याच्या रिलेटेड अजून दुसरी कोणती असेल ते पाहिजे आहे. आणि तुमच्याकडे काय पाहिजे आहे तर त्यांनी जे सांगितलेलं आहे इंग्रजी आणि मराठी टायपिंग हे तुमच्याकडे असलं पाहिजे आहे. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक, इथं सुद्धा तुम्हाला दहावी पाहिजे आहे आणि त्यांनी जे पण या ठिकाणी लघुलेखनची अट दिलेली आहे, टायपिंग दिलेलं आहे, तर ते तुमच्याकडे या ठिकाणी पाहिजे आहे. त्यानंतर लघुटंकलेखक यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय पाहिजे, दहावी प्लस या ठिकाणी टायपिंग तुम्हाला लघुलेखन पाहिजे आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. अशी सहा वेगवेगळी पदं आहेत. जसं की महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितले बाबा वर उमेदवार या ठिकाणी काय आहे तर जाहिरातीमध्ये एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करायचा असल्यास करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, परंतु स्वतंत्रपणे शुल्क भरणं गरजेचं आहे, शुल्क भरणं गरजेचं आहे. आता शुल्क पण काय साधं सुद्धा शंभर दोनशे नाही मित्रांनो, शुल्क लय मोठं शुल्क त्यांनी ठेवलेलं आहे. जसं की खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क ठेवलेलं आहे आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये शुल्क ठेवलेलं आहे. त्यामुळं मला जर विचाराल की कोणता भरू तर कोणता तर एकच फॉर्म भरा. अभ्यास जर तुमचा परिपूर्ण असेल एक बारा दहा बारा, ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन व्हायचं असेल होईल, नसेल व्हायचं तर नाही होणार, अभ्यास जर परिपूर्ण असेल. त्यामुळं कोणता तरी एकच भरा आणि एकदम प्रॉपर त्याचा काय करा, स्टडी करा. त्यामुळे तुमचा या ठिकाणी प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट फी द्यायची तुम्हाला गरज पडणार नाही आणि सिलेक्शन तर होणारच आहे, ठीक आहे. त्यामुळे या ठिकाणी एकच फॉर्म भरा, प्रॉपर अभ्यास करा, म्हणजे या ठिकाणी फी जास्त असल्यामुळे हा पर्याय तुमच्याकडे आहे. अभ्यास नेमका करायचा आहे काय तर काय मित्रांनो, या ठिकाणी मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आहे. शंभर प्रश्न आहेत, शंभर दोनशे गुण आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यासाठी ऑनलाईन टेस्टची सुद्धा तुम्हाला काय कुठं धावाधाव करायची गरज नाही. आपण यामध्ये ऑनलाईन टेस्ट पण देतो, ई बुक पण देतो, व्हिडिओ लेक्चर देतो, हे सगळं तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, ई त्यानंतर जी के दोनशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त दोनशे पंच्याहत्तर देतो. परिपूर्ण स्टडी तुमचा होऊन जाईल. वयोमर्यादा म्हणाल तर वयोमर्यादा तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, ओपन उमेदवार असाल तर तुम्हाला कमीत कमी अठरा वर्षे पाहिजे, जास्तीत जास्त तुम्हाला अडतीस वर्षे या ठिकाणी वयोमर्यादा तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. आणि जर मागासवर्गीय असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा आहे. दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला काय केलेले वयोमर्यादा दिलेली आहे. त्याची जी लास्ट डेट वाढलेली आहे तर त्याचा लाभ घ्या, कारण वारंवार वाढवतात याचा एकच कारण की या ठिकाणी अर्ज पुरेशा प्रमाणामध्ये आलेले नाहीत. या ठिकाणी लास्ट डेट जर आपण बघितले तर एकतीस डिसेंबरपर्यंत या ठिकाणी म्हणजे दोन हजार चोवीसची लास्ट जाहिरात तुम्ही म्हणू शकता. आता पाच सहा दिवस राहिले तर नवीन जाहिरात कोणती येण्याची चिन्ह नाही, त्यामुळे ही लास्ट जाहिरात आहे. बघा दहा ऑक्टोबरला लिंक ॲक्टिवेट झाली, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे जवळपास एवढ्या दिवस तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी दिलेला आहे. याचं एकच कारण की जाहिराती जास्त आल्या, जाहिराती जास्त आल्यामुळे विद्यार्थ्यांनी काय केले, फॉर्म भरण्याकडे थोडं या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि सुरुवातीचे फॉर्म भरले आणि ह्या फॉर्म भरता भरता त्यांनी या ठिकाणी काय केला, कंटाळा केला. त्यामुळं आपल्यासाठी ही चांगली संधी आहे, पूर्णपणे झोकून द्या आणि अभ्यासाला आपल्या तयारीला लागा. ह्या कमी फीमध्ये तुम्हाला मर्यादित काळासाठी ऑफर दिली, त्याचा पण नक्की लाभ घ्या. नंतर फी याची वाढू शकते. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. किंवा तुम्हाला वाटलं आता भरपूर सगळ्याच परीक्षांची तयारी करायची आहे तर तुम्ही आपले EXAMWADI PATTERN पण जॉईन करू शकता. फक्त चारशे नव्याण्णव भरलं की तुम्हाला कोणतीही जरी भरती आली, रेल्वे saralseva bharati उद्या, रेल्वे भरती, M P S C combine, T C S pattern, I B B S pattern, कोणत्या भरत्या उद्या, बँकिंग उद्या, सगळ्यांची तयारी होऊन जाईल. फक्त चारशे नव्याण्णवमध्ये एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. तर हे पण तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. धन्यवाद. अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक आवर्जून आवर्जून करा. नवीन असाल तर चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.